शरद पवारांना पद्मविभूषण जाहीर झाल्यानं बारामतीमध्ये आनंद साजरा होत आहे. फटाके वाजवून कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार यांना देशातील सर्वोच्च असलेला द्वितीय क्रमांकाचा पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाल्याने बारामतीत आनंद साजरा करण्यात आला. शहरातील युवकांनी मोठ्या प्रमाणात फटाके वाजवून पवार यांना मिळालेल्या पुरस्काराबद्दल जल्लोष केला. पवारांना सर्वोच्च पुरस्कार मिळणं ही बारामतीकरांसाठी अभिमानाची बाब असल्याचं सांगत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
ते आदरणीय श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांना पद्मविभूषण हा पुरस्कार मिळाला. एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून, एक बारामतीकर म्हणून अतिशय आम्हाला या गोष्टीचा आनंद झालेला आहे. पवार साहेबांना संसदीय कारकीर्द त्यांची एक पन्नास वर्ष पूर्ण झाले आणि त्यातच त्यांना हा पुरस्कार देखील जाहीर झालेला आहे. हा खरंच दुर्ग शर शर्करा असा योग आहे. एक बारामतीकर म्हणून आम्हाला खूप अभिमान वाटतो आणि अतिशय आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना या गोष्टीचा आनंद झालेला आहे.